म्हणतात गाव तिथे महार, पण ही म्हण चुकीची होती. खरी म्हण आहे महार तिथे गाव. अलेक्झांडर रॉबर्टसन हा आपल्या the Mahar folk या पुस्तकात म्हणतो, "Where there is a town, there is a Mahar quarter." अर्थात जिथे त्याला गाव दिसले तिथे त्याला महारांची वस्ती दिसली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात, महार हे मूळचे भारताचे पुरातन रहिवासी आहेत. महारांचा प्राचीन इतिहास मोठा गौरवशाली आहे. महात्मा फुले म्हणतात, महारांचे राष्ट्र म्हणजेच महार राष्ट्र. रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज यांनी महारांचे धाडस व प्रामाणिकपणा या गुणांमुळे स्वराज्याच्या प्रमुख पदांवर महारांची नियुक्ती केली. स्वराज्याचा हेर खात्याचा प्रमुख बहिर्जी नाईक व त्याला गुप्त माहिती पुरवणारे त्याचे साथीदार हे महार होते. स्वराज्याची राजधानी असलेला रायगड किल्ल्याचा किल्लेदार हा महार होता. छत्रपती संभाजी महाराज यांना औरंगजेबाच्या कैदेतून सोडवण्याचा शेवटचा प्रयत्न करणारा रायप्पा हा देखील महार होता. सोळाशे एकोणनव्वद मध्ये पुणे येथील वढू बुद्रुक या ठिकाणी संभाजी महाराजांचे शरीराचे तुकडे करून औरंगजेबाने टाकले होते. त्यांचे तुकडे एकत्र करून त्यांच्यावर अंत्यसंस्कार करणारा गोविंद हा महार होता. पुढे छत्रपती राजवट संपून पेशवाई आली आणि महारांचे अतोनात हाल झाले. कमरेला झाडू आणि गळ्यात मडके ह्याच पेशवाईत आले. तर जय भीम मित्रांनो, माझं नाव अमर रत्नाकर मोरे. Bhimsmruti या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. आज आपण भीमाकोरेगाव या ऐतिहासिक लढाईबद्दल जाणून घेणार आहोत. तर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि नक्की शेअर करा. तर भीमा कोरेगावची लढाई, या लढाईची आपण सुरुवात जाणून घेऊ घेणार आहोत. दुसरा बाजीराव याने प्रतापसिंग महाराज यांना साताऱ्याच्या किल्ल्यात नजरकैदेत ठेवले. छत्रपतीविषयी असे कृत्य सहन न झाल्यामुळे छत्रपतींचा सेनापती चतुरसिंग भोसले याने बंड पुकारला. पण बाजीरावाचा सेनापती बापू गोखले याने हा बंड मोडून काढला व बाजीरावाने महाराजांची नजरकैद आणखीनच कडक केली. महाराजांनी त्यावेळेस इंग्रज अधिकारी एल्फिस्टन याला पत्र लिहून विनंती केली की माझी बाजीरावाच्या कैदेतून मुक्तता करा. तर आपण म्हणाल, हा एल्फिस्टन कोण? तर एल्फिस्टन माउंट स्टुअर्ट हा त्यावेळचा मुंबई प्रांताचा गव्हर्नर होता. वयाच्या सतराव्या वर्षी एल्फिस्टन भारतात आला व अठराशे एक मध्ये इंग्रजांनी त्याची नियुक्ती बाजीरावाच्या दरबारात केली. त्यानंतर काही काळ हा एल्फिस्टन काबूल येथे गेला. नंतर पुन्हा अठराशे अकरा मध्ये पुण्यात परतला व बाजीरावाच्या दरबारात त्याची रेसिडेंट म्हणून नेमणूक झाली. इंग्रजांनी आपले साम्राज्य पसरवायचे होते म्हणून त्यांनी पेशव्यांची राजधानी काबीज करण्याचे ठरवले.
त्या अनुषंगाने आठ मे अठराशे सतरा इंग्रजांनी पुण्याला वेढा दिला व ना इलाजाने बाजीरावाला तेरा जून अठराशे सतरा रोजी तह करून इंग्रजांच्या सर्व अटी मान्य कराव्या लागल्या. पुढे पाच नोव्हेंबर अठराशे सतरा या दिवशी पेशवे व इंग्रज यांच्यात खडकी येथे लढाई झाली. अठराशे सतराच्या शेवटी इंग्रज व यांच्यात छोट्या मोठ्या भरपूर अशा लढाया चालूच राहिल्या. येरवड्याच्या लढाईत माघार घेतल्यानंतर दुसरा बाजीराव पेशवा आणि त्याचा सेनापती बापू गोखले मोठ्या सैन्यासह पळून गेले, म्हणून त्याला पळपुटा बाजीराव असेही म्हणतात. पुढे हा बाजीराव पुरंदर, सातारा, माहुली, मिरज, पंढरपूर, अहमदनगर व असे करत व असे करत पलायन करत राहिला. जनरल स्मिथ, त्यावेळचा हा इंग्रज अधिकारी, हा बाजीरावाचा पाठलाग करत होता. स्मिथला कळालं की बाजीराव नाशिकच्या दिशेने गेला आहे. स्मिथ त्याचा पाठलाग करत संगमनेरपर्यंत येऊन पोचला. तोपर्यंत बाजीराव नाशिककडे न जाता सैन्यासह ओझरचा घाट उतरून तीस डिसेंबर अठराशे सतरा रोजी जुन्नर मार्गे पुण्याच्या जवळ असलेल्या चाकण येथे येऊन पोहोचला. प्रचंड सैन्यासह पुणे शहर काबीज करण्यासाठी बाजीराव चाकण येथे आला. तेव्हा पुणे शहराचा बंदोबस्ताचे काम कर्नल बर ह्या इंग्रज अधिकाऱ्याकडे होते. त्यावेळी त्याच्याजवळ फार थोडे सैन्य असल्याने कर्नल बर खूप घाबरला होता. पेशव्यांचा पाठलाग करणारा जनरल स्मिथ हा त्यावेळी नेमका कुठे होते होता हे त्याला निश्चित माहीत नव्हते. पेशवे अचानक चाकणहून पुण्याकडे आले तर काय करावे या चिंतेने बर हा त्रस्त झाला होता. वेळप्रसंगी आपल्याला मदत मिळावी म्हणून त्याने त्वरित एक घोडेस्वार शिरूरच्या कर्नल मिल्समन याच्याकडे पाठवला. त्याच्याद्वारे शिरूर येथून नेटिव्ह इन्फंट्रीची एक पलटण पुण्यास तातडीने मदतीसाठी मागवली. कर्नल मिल्समन याने हा तातडीचा संदेश प्राप्त होताच पुण्याला सैनिकी मदत पाठवण्याचा निर्णय घेतला व Second Battalion of the First Regiment of Bombay Native इन्फंट्रीची निवड केली. या बटालियनमधील बहुसंख्य सैनिक हे महार होते. कॅप्टन स्टॉटन हा या महार सैनिकासह एकतीस डिसेंबर अठराशे सतरा रोजी रात्री आठ वाजता शिरूर येथून कर्नलच्या बर कर्नल बरच्या मदतीसाठी निघाला. त्याच्यासोबत बॉम्बे नेटिव्ह इन्फंट्रीचे पाचशे पायदळ सैन्य होते, अडीचशे घोडदळ व सहा पाऊंडी तोफा, चोवीस युरोपियन गनर्स इतके हे सैन्य त्याच्यासोबत होते. या युरोपियन सैनिकांचे नेतृत्व लेफ्टनंट चिसोलम याच्याकडे होते.
सत्तावीस मैलांचा थंडीतील रात्रीचा पायी प्रवास करून कॅप्टन स्टॉटन आपल्या सैन्यासह एक जानेवारी अठराशे अठरा रोजी वर्षाच्या पहिल्याच दिवशी म्हणजे एक जानेवारीला सकाळी सहा वाजता भीमा नदीच्या पूर्व तीरावर कोरेगाव येथे येऊन पोचला.